नवरात्रीचे आध्यात्मिक महत्व शास्त्रांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वर्णित केलेले आहे. खरं तर जे 700 श्लोकांचं पुराण मार्कंडेय पुराण आहे त्याला दुर्गा सप्तशती असं म्हटलं गेलं आहे. त्या दुर्गा सप्तशतीमध्ये वर्णन झाल्याप्रमाणे महिषासुराच्या वधाच्या वेळी घडलेल्या ज्या 9 दिवसाच्या युद्धाला नवरात्रींचं स्वरूप दिलं गेलं. 9 वेगवेगळ्या ब्रह्मचारिणीपासून स्कंदमातेपासून कालरात्रीपर्यंत नावं दिली गेली आणि ते 9 दिवसांचे नवरात्र साजरे केले गेले वेगवेगळ्या शक्ती स्वरूपामध्ये. आणि 10व्या दिवशी महिषासुराचं मर्दन झालं आणि देवीने सीमोल्लंघन केलं, अर्थात त्यांनी असत्यावर सत्याचा विजय मिळवला. दुसरं जर म्हणाल तर प्रभू श्री रामचंद्रजींनी 9 दिवस रावणासोबत युद्ध केलं आणि 10व्या दिवशी रावणाचा वध केला. त्या दिवशी Dashara म्हणजे 10 डोक्यांचा रावण ज्याचं हरण झालं त्या दिवशी Dashara खरंच साजरा केला गेला. वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या धर्माप्रमाणे, अर्थाप्रमाणे, शास्त्राप्रमाणे, वेदा पुराणांप्रमाणे त्याचे वेगवेगळे उल्लेख आहेत. परंतु नवरात्र म्हणण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं की तुमच्या मनातून तुम्ही किती निर्मळतेने कुठली गोष्ट साजरी करते आहात ते तुमच्या मनाचे खरं तर नवरात्र असते.